हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळे? तर आज आहे दत्त जयंती आणि दत्त जयंतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर रांगोळी काढायची होती मला सकाळी सकाळी, तर चला म्हणलं छोटासा व्हिडिओ शूट करूया आणि पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर आज दत्त जयंती निमित्त स्वस्तिकची शुभ रांगोळी मी काढलेली आहे. एकदम सोपी पद्धत आहे ही रांगोळी काढण्याची. तर जाळीच्या डब्बीने मी रांगोळी टाकून घेतली अगोदर आणि बोटाच्या साहाय्याने चारी बाजूनी सरळ करून घेतली आणि मिक्स कलर टाकला हा त्याच्यामध्ये. तर स्वस्तिकच्या आकारामध्ये ही रांगोळी काढून घ्यायची आहे. तर खूपच सुंदर दिसते काढल्यानंतर. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा, मस्त जमेल तुम्हाला पण आणि एकदम सोपी रांगोळी आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा स्किप न करता. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर पण करा. आज दत्त जयंती असल्यामुळे मला मंदिरामध्ये जायचं होतं, त्यामुळे अगोदर नाश्ता बनवून घेतला सगळ्यांसाठी. तर नाश्त्यामध्ये पोहे बनवले. सगळ्यांना विचारलं आज नाश्त्यामध्ये काय बनवायचं, तर मुलींनी आणि त्यांनी पण पोहे सांगितले. तर पोहे आमच्या इथं खूप आवडतात सगळ्यांना. आठवड्यातून एकदा दोनदा तरी पोहे बनवत असते मी नाश्त्यामध्ये. आणि कोथिंबीर, हिरवी मिरची ते सगळं असल्यानंतर अजून खूप छान होतात. तर तुम्ही काय बनवता नाश्त्यामध्ये आणि काय आवडतं ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आज दत्त जयंती असल्यामुळे सुट्टी होती सगळ्यांना आणि मग त्यामुळे उशिरा स्वयंपाक करायचा होता. तर सगळ्यांना नाश्ता दिला मी इथे. नाश्ता झाल्यानंतर मग माझी देवपूजा पण राहिली होती, तर देवपूजा करून घ्यायची होती मला आणि त्यानंतर आम्हाला जायचं होतं मंदिरामध्ये. तर इथे दोघंजण नाश्ता करत होते, तर मी देवपूजा केली इथे आणि देवासमोर पण छोटीशी रांगोळी काढून घेतली. देवपूजा केल्यानंतर एकदम प्रसन्न वाटतं. तर अशा पद्धतीने झालेली आहे माझी देवपूजा. देवपूजा झाल्यानंतर आम्ही निघालो मंदिरामध्ये. तर गावामध्ये गेल्यानंतर सुरुवातीला भैरवनाथाचं मंदिर आहे आणि त्यानंतर दत्त मंदिरामध्ये पण जाणार आहे आम्ही. तर तिथं सप्ताह सुरू असतो दत्त जयंतीनिमित्त, पण तो संध्याकाळी असतो वाटतं, तर त्यामुळे मग आम्ही दुपारी चाललेलो आहे दर्शनासाठी. तर तिथलं वातावरण हे खूपच छान आहे आणि प्रसन्न पण वाटतं तिथं गेल्यानंतर एकदम. तर भैरवनाथाचं मंदिर आहे हे आमच्या गावामधलं.
तर आम्ही आत्ताच आलोय घरी मंदिरामधून. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा.